टाकवे नाणे गणातील अधिकृत उमेदवार आमचे पाहुणे मान्य श्री अनंतदादा पावशे यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त वाहनगाव या ठिकाणी असताना ग ग्रामस्थांचा जो प्रतिसाद मिळाला आहे आणि भागाच्या वतीनं अनंतदादा पावशे यांना भरघोस मतांनी वाहनगावकर विजय मिळवून देणार आहे. तसेच टा वडेश्वर गणातील आमच्या भगिनी आशाताई मोरमारे यांनाही बहुमताने विजय करणार आहे असे आश्वासन दिलं आहे. तर
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं इच्छुकामध्ये असणारे शंकरराव बोराडे यांनी या ठिकाणी आंदर मावळ विभागातून चांगल्या प्रकारचं मतदान होईल. वानगाव ग्रामस्थ तर मतदान करतील, पण भागात असणाऱ्या दोन्ही पट्ट्यामध्ये चांगल्या प्रकारचा मतदानाचा योग दिसून येईल. मतदानरूपी आदरणीय अजितदादांना श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद गटातले उमेदवार अनंताभाऊ हनुमंतराव पावसे, त्याचप्रमाणे पंचायत समिती नाणेगटतून आलेल्या आशाताई मोरमार यांना घड्याळाच्या चित्रासमोर बटन दाबून विजय करण्याचं ठरले. त्याचप्रमाणे त्या गटामध्ये असणाऱ्या टाकवे प्राचीताई देवाभाऊ गायकवाड या तिन्ही उमेदवारांना नेहमीच आंदर मावळ विभागातून हा
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.